काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावरून नाना पटोले हे पायउतार होणार असून नव्या प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहरा असेल अशी सध्या चर्चा सुरू झाली आहे. आमदार विश्वजित कदम, माजी मंत्री यशोमती ठाकूर, माजी मंत्री अमित देशमुख यांची नावे या पदासाठी आघाडीवर आहेत. लवकरच याबाबत निर्णय होणार आहे. विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन पटोले हे प्रदेशाध्यक्ष बनले होते. त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कारकिर्दीला चार वर्षे झाली आहेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला राज्यात चांगलं यश मिळालं असलं तरी विधानसभेत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यामुळे पटोले यांना हटवण्याची मागणी पक्षातून केली जात आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी तरुण नेत्याचा शोध सुरू आहे. पक्षात पुन्हा उत्साह निर्माण करेल असे नेतृत्व काँग्रेसला हवं आहे. त्यामुळे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या नावावर फुली मारली गेल्याचं समजतंय.